अमाय आठ वाजून राहिले सकाळची, सिरियल लागली असेल ना आता ते मस्त कुंडली भाग्य. हा रिमोट कुठं ठेवलं याची पोट्ट्यानं, पाहा लागन आता कुठं ठेवलं हॉलमध्ये, इथंच कुठं ठेवलं असेल. रिमोट पाहतो आणि टी व्ही चालू करून देतो. हा आठ वाजायला काय आता दहा मिनिट बाकी आहे, सिरियल लागली असेल आता मस्त. हा काय हे पोट्टे बी टी व्ही पाहते, सिरियला पाहते, पिक्चर पाहते ना कुठच्या कुठे रिमोट ठेवून देते. जिथं राहते तिथं ठेवा नाही का एका ठिकाणी, एका ठिकाणी ठेवलं तर माणूस तिथच्या तिथं जाते. हा आता घुमा पूर्ण घरामध्ये, इथं ठेवलं तिथं ठेवलं आणि कुठे फेकून देते आणि त्याचं त्यालाच माहीत नाही राहत. एक तर इथं कमरीनं त्रास होते सकाळ संध्याकाळ आऊन होतं कमरीचा तर आता बल्लाच त्रास झाला जेव्हापासून आता हे भाडं भाड आहे, बल्लच दुखते कंबर आऊन आता बल्लच शिलका मारते कमरात. तर चला आता काय करता आता, पाहतो आता ढुंढतो कुठं आहे तर आणि पाहतो शिरेल मस्त कुंडली भाग्य. अमाय पडली हो माय पडली, काय कंबर लचून गेली माई. हा पाय घसरून गेला तिथं फरशीवरून. हा, कोण ओलं ओलं केलं होतं तिथं, पडली हो बाई, काय कंबर लचकली माई. हा कंबर दुखते हो माय, उठणं नाही होऊन राहिलं माईकडून तर आता. हा किती कंबर दुखून राहिली, कसं काय पडली तिथे तर काही माहीतही नाही बापा, ओली होऊन गेली मी तर आता पूर्ण. हा उचला उचला रे उचला रे पोरा पोरं कोणी आहे का घरी? कंबर तुटली का काय बापा, पाय बी दुखून राहिला माया, पाय पाय बी लचकला वाटते, पाय बी लचकला तिथं घसरून बद्दकन पडून गेली. कोणा काय तिथं फरशी ओली केली तर पाणी वाणी सांडून ठेवलं असन आणि पुसपास काही केलं नाही. हा तसेच पाय घसरून गेला माया, पडली हो. अहो अर्चना आहे काय हो घरी? अर्चना अर्चना अ पोरी अर्चना आहे का हो घरी? बाय पडली हो इथं फरशीवरून पाय घसरून कंबर लचकली का काय, उठणंच नाही होऊन राहिलं. ये हो अर्चना.
अमाय मामीजी कशा काय पडल्या हो तुम्ही? हा कशा काय पडल्या? आताच तर मस्त तुम्ही सिरियल पाहून राहिल्या होत्या, हा न बसल्या होत्या ना तिथं सोफ्यावर, कशा काय पडल्या तुम्ही तिथं?
अहो अर्चना आठ वाजून राहिले होते, मी म्हटलं बा आता कुंडली भाग्य सिरियल पाहतो. हा तर सिरियल पाहण्यासाठी पाहतो तिथं पोट्ट्यानं रिमोट काय माहीत कुठं ठेवलं आणि काय ठेवलं तर तर म्हटलं बा रिमोट ढूंढतो आता आणि टी व्ही चालू करतो. तर जशी सोफ्यावरून पाय टाकला एक तर तिथं ओलं असन खाली थोडंसं, तर घसरून बद्दखन पडून गेली. हा कंबर लचकली का काय, उठणंच नाही होऊन राहिला माझ्याकडून. हा आणि पाय बी मुडकला वाटते माया, पाय बी असं दुखून राहिला.
मामीजी आताच तर मी ना पोछा लावला, हा आणि तुम्हाला सांगितलं बी तर होतं मामीजी पोछा लावला आहे, सोकेपर्यंत काही सोफ्याच्या खाली उतर जाणार का म्हटलं, पण काही फुल स्पीडमध्ये करून ठेवला होता. हा तरी ते सोकाच आहे, जमतेम काय पाच ना दहा मिनिट झाले ते. हा तरी थोडी थोडी ओली राहतेच ना फरची कुठं कुठं. हा तुम्हाला सांगितलं तर होतं ना मामीजी मी ना.
अहो बाई अर्चना माझ्या लक्षातच नाही राहिलं, त्या घडीकडे पाहिलं दहा मिनिट बाकी होते, मला वाटलं बा कुंडली भाग्य लागून राहिली आता म्हणून जातो रिमोट घेतो ना चालू करून देतो बा. हा तर त्याच्या चक्करमध्ये काही लक्षच नाही राहिलं माय आणि पडून गेली इथं खाली बद्दकन. म्हणलं लचकलं हो घे ना आता गोष्टीच करशील काय, घे ना उचल ना ठेव ना बेडवर उचलून ठेव ना मला. हा गोष्टीच करून राहिली.
अरे पाहून घ्या मामीजी, मी भुलक्कडच आहे. थांबून द्या थांबून द्या, बेडवर उचलून ठेवतो. उठा मामीजी गती गती, मी हात धरून तुम्हाला वर उचलतो, असेच तिथच्या तिथंच गती गती उभे व्हा आणि बसून जा इथं सोफ्यावर.
पाहिजे हो बाई अर्चना चांगली पकडजो कप्पी, नाही तर अजून घसरून पाडून देशील. एक तर कंबरीतून गेली आता, कंबरी लचकली आणि पायी लचकला वाटते, पायी मुडकला माय. बरोबर उचल मा बाई, बरोबर उचल.
हा हा मामीजी चांगला कप्पच पकडलाय ना. हा चांगला असं कप्प पकडूनच उचलतो तुम्हाला, तुम्ही गती गती उभे होऊन फक्त इथं सोफ्यावर बसून जा. वा वा मामीजी थोड्या थोड्या करा प्रयत्न.
थांबून द्या बाई, थांबून द्या मग, थोडं थोडं गती गती उचल.
बाबा किती भारी आहे हो माई सासूबाई.
बापा काय कंबर दुखते हो बाई अर्चना, काय कंबरमध्ये शिलका मारून राहिल्या. हा भल्ली खतरनाक कंबर दुखून राहिली हो, भल्ली कंबर दुखून राहिली. हा माझ्या त्या फरशीवर लक्षच नाही राहिलं बाई. मला वाटलं बा कोरडी झाली असन, माय काय कोरडी झाली असन काय, माझ्या लक्षच नाही राहिलं का बा फरशी त्या पुसली आहे म्हणून. हा मी त्या सिरियलच्या चक्करमध्ये धाडधूड उठली आणि जातो बा म्हटलं आता रिमोट घ्यायले, तर घसरून पडून गेली हो बाई.
काही नाही होत मामीजी, तुम्ही आराम करा, लेटून राहा तिथं सोप्यावर. मी गरम पाणी आणतो. पाणी उकळतो चांगलं खदं खदं गरम पाणी, आणि गरम पाण्यानं शेकून देतो मस्त थोडीशी कंबर. आणि ते झंडूबाम आयोडेक्स आहेच घरी, आयोडेक्स की लावून देतो अजून चांगली चांगली आयोडेक्सनं मालिश करून देतो. बाद त्या गरमी गरमावटनं बाद जाग्यावर येऊन जाते. हा काही हे होत नाही, ते थोडासा झटका पडला फक्त कमरेले, काही नाही होत, बाद मस्त मालिश करून देतो मी.
घरी आहे का हो बाई आयोडेक्स? हा मागच्या वेळेस पाहत तेव्हा तर संपूनच गेली होती. हा दिसलीच नाही कुठं आहे आणि काय आहे तर. आहे घरी का बस आणा लागते दुकानातून?
हा मामीजी आहे ना घरी, आता कालच तर आणली पिंट्यानं. हा त्याचं त्या दिवशी ते खेळायला गेलं तर सकाळी सकाळी खेळायला जाते तो, तर त्याचाही असं धावता धावता म्हणे पाय असा मुडकला होता थोडासा, तर तिकडूनच तो घेऊन आला तो मूव आहे ते मूव का काय म्हणते ते, ते आणलाय त्यानं. हा ते स्पेशल त्याच्यासाठी राहते, लचक फचकसाठी, मुडक माडकसाठी. तर त्यानं मस्त पाया कमरेची मालिश करून देतो, म्हणजे पायाचा घोटा आहे त्याची बी मालिश करून देतो मस्त. बात येऊन जाते त्याच्या गरमावटनं, मस्त आराम करून घ्या तुम्ही. हा आराम करा, बात येऊन जाते.
करून दे हो बाई, करून दे मालिश थोडीशी पायाची, थोडीशी पायाची मालिश करून दे. पाय थोडंसं जाग्यावर तर येईन बापा. काय पाय दुखते तो एका रंगाचा पाय दुखून राहिला माया तर. हो ना तर काय होय तर एवढ्या वेळेत तर कधी पडली नाही ना, आता पडली बापा म्हातारपणात येईन. म्हातारपणात तर किती पाय दुखते, भली कंबर दुख, कंबर बी भली दुखून राहिली. करून दे मा बाई थोडीशी मालिश.
बस बस दोन मिनिट थांबा मामीजी, मी बात पाणी उकळायला ठेवतो, गरम पाण्यानं मालिश करून देतो, शेकून देतो पहिले, आणि मग झंडूबाम गिंडूबामनं मालिश करून देतो. कमलाबाई, अ कमलाबाई हाय का हो घरी? कमलाबाई, अ कमलाबाई हाय घरी का गेली कामाले?
कोण होय बाई, कोण होय?
अहो कमलाबाई मी अर्चना होय, अर्चना.
अमाय अर्चना, लय दिवसाची आली हो बाई अर्चना तू तर. हा लय दिवसाची आली, आज कशी काय आठवण आली बाबा तुला माई? हो ना तर सकाळी सकाळीच झाली आज. <laughs>
अहो बाई कमला, आज कनी माझी सासू बिचारे फरशीवरून घसरून पडली ते. हा तर तिची कंबरही लचकली, कमरे ते शिलका मारून राहिल्या म्हणते, आणि थोडासा तो पायही लचकला, तिचा पायही मुडक माडक झाला. तर आता गरम पाण्यानं तर शेकून देतोच, पण ते कसं आहे झंडूबाम फंडूबाम भेटूनच नाही राहिला, कुठं ठेवलं काय ठेवलं, हा कुठं आहे काय आहे काही लक्षच नाही राहिलं आता. आणि कालच पोट्यानं ते मऊ आणली होती, तर ते त्यानं कुठं ठेवली का त्याच्या बॅगेतच राहिली तर काय माहीत, आता काहीच नाही आहे सध्या लावाले. आणि बुढी भल्ली तडपून राहिली. हा भल्ला पाय दुखून राहिला तिचा, कंबर दुखून राहिली, शिलका मारून राहिल्या. ते म्हटलं बा ताजोड असन झंडूबाम किंवा आयडेक्स वगैरे तर देत जराशी, हा मस्त मालिश वालिश करून देऊन देतो तिची, मग आणून दिली असते तुला दुसरी दुकानातून. आता मेडिकलही चालू व्हायचे आहे बाई सकाळी.
काय हो एवढीशी गोष्ट घेऊन जा ना, काही झंडूबाम काय एवढी मोठी गोष्ट आहे का? थांब झंडूबाम नाही तुला आयडेक्स देतो, आयडेक्स ना थोडासा लवकर आराम होते, थांबून जाय, आयडेक्स आणून देतो तुला.
हे घे हो बाई अर्चना, ह्या बॅगीमध्ये सगळं सामान आहे, सगळं फर्स्ट एड किट आहे माझ्या घरचं. जे जे वापरायचं आहे ते वापरून दे, काम झाल्यावर बॅग घेऊन ये जाऊ.
धन्यवाद हो बाई कमला, धन्यवाद. बस आता जातो बा, थोडीशी मालिश वालिश करून देतो आणि आणून देतो मग काम झाला. मग दुकान उघडले का मग मी घेऊन येईन दुकानातून.
काही टेन्शन नको घेऊ, पहिले जाय करून दे मालिश वालिश मस्त. आणली काय हो बाई अर्चना? हा आणली काय झेंडूबाम आयोडेक्स वगैरे भेटलं? झालं ते पाणी गरम गिरम? हा लावून दे ना थोडीशी, करून दे ना ते थोडीशी शेकसाक करून दे कंबर, आणि ते पायाले थोडीशी मालिश फालिश करून दे ना. हा आयोडेक्स फिओडेक्स असेल तर करून दे थोडीशी मालिश. भला पाय दुखून राहिला माय, थोडंसं पायाले मालिश मालिश करून देशील तर थोडंसं बरं वाटन, थोडंसं आराम वाटन. तेवढंच थोडंसं कसं आराम करन तर फ्री वाटन, नाही तर तसंच अकडल्यासारखं होऊन जाईल. एक तर थंडीचे दिवस चालू आहे.
हा मामीजी आणली ना, ह्या घरी काही भेटलीच नाही, झंडूबा महिना येईन काहीच नाही भेटलं घरी. पोट्ट्यानं वाटते त्याच्या बॅगेतच ठेवलं आणि चालला गेला तो कॉलेजमध्ये. सकाळी थेच बॅग घेऊन जाते रनिंग करायला तर. हा तर ह्या बाजूच्या कमलाबाईच्या इथून आणलं मग. आता मेडिकलही चालू व्हायचे होते, तर म्हटलं आता सध्याचं कमलाबाईच्या इथं जातो आणि तिच्या इथूनच घेऊन येतो. तर तिच्या इथूनच आणला. आता याच्यात आयडेक्स फायडेक्स आहे, यानं मस्त कमरेची मालिश करून देतो आणि पायाची बी मालिश करून देतो. हा मस्त मालिश वालिश करून दिली का मग तेवढंच तुम्हाला बरं वाटत आणि मस्त आराम करा दिवसभर.
हो हो बाई, आण करून दे मालिश मा, थोडीशी आरामात करजो, नाही तर अजून दुखवशील तू कंबर.
नाही नाही आता नाही दुखवत, मस्त आरामात मालिश करून देतो.
तर असं होते मग मित्रांनो, हा फारच म्हाताऱ्या लोकायचं असं होते, थोडंसं पडलं का इचकूनच बसते. म्हणून बापा काही घाईघाईत कामं नाही करायचे, आरामात जावाचं आरामात येवाचं, काही कुठं गडबड नाही करायची. फालतू गडबडच्या यानं असे वांदे होते. मस्त शांततेनं कामं करायचे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.